आळंदी लगत कत्तलखाना प्रस्तावित आहे. आता आळंदी माऊलीचा परिसर, तिथं कत्तलखाना काढायचं काही कारण आहे का? तिथं आरक्षण टाकले म्हणजे मुद्दाम काहीतरी नवीन समस्या झाली पाहिजे, हे कुणालाच पटणार नाही. कुठेतरी भावनिक मुद्दा करायचा, समाजामध्ये तेढ निर्माण करायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कत्तलखाना आळंदीच्या जवळ प्रस्तावित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागची भीमसृष्टीच्या जागेवर मैदानावर पोलीस स्टेशनचं आरक्षण प्रस्तावित आहे. म्हणजे मुद्दा आंबेडकरी समाजात रोष निर्माण त्याच्यातनं झालाय, हे यांना कळत नाही का? त्यांना व्हिजन नाहीये. मी खरंच सांगतो, आम्ही काम करताना मी आजही बघा, आम्ही आढावा बैठका घेतो, 6ला जाऊन काम पाहतो. पत्रकार म्हणतात 6ला कशाला इतक्या लवकर जात असतात, त्या लोकांना त्रास न होऊ नये म्हणून जात असतो. बाकी मला फार हौस आहे म्हणून नाही, पण गर्दी कमी असते, आपल्याला काम नीटपणे करता येतं, त्याकरता जात असतो. आणि या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ज्याच मैदानावर माझ्या माहितीप्रमाणे पैगंबर जयंती देखील साजरी केली जाते. अल्पसंख्याक समाज पण आता तिथं पोलीस स्टेशनचं आरक्षण टाकल्यामुळे नाराज आहे. वीर चाफेकर बंधू यांच्या स्मारकाच्या विस्तारीकरणाचं आरक्षण ज्या जागेवर प्रस्तावित केलं त्याच जागेवर यापूर्वी खाजगी बांधकाम करण्याकरता अधिकृत परवानगी देण्यात आलेली. हे काय चाललेलं आहे? वीर चाफेकर बंधूंचं योगदान तुमच्या माझ्या देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या करता ज्यांनी ज्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, स्वतः शहीद झाले, अशा पद्धतीनं ह्या गोष्टी अधिकृत परवानगी घेऊन बांधण्यात आलेल्या बांधकामावर आरक्षण, रस्ते रुंदीकरण प्रस्तावित, 25-30 वर्षापासून बांधण्यात आलेल्या घरांवर आरक्षण, रस्ते रस्ता रुंदीकरणाकरता प्रस्तावित, हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाली. पूररेषेमध्ये मोठ्या प्रमाणावर फेरफार करण्यात आले, टेकड्या गायब करून निवासीकरण करण्यात आलं, अनेक नाले पाणवठे गायब करून त्या जागी निवासी विभागात समाविष्ट करण्यात आल्या. अनावश्यक आरक्षण टाकून सामान्य नागरिकांच्या जमिनीवर आरक्षण टाकण्यात आली व बिल्डरांच्या जमिनी मोकळ्या करण्यात आल्या. चिखली येतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, 175 एकर जमिनीवर सुपर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कमर्शियल कॉम्प्लेक्स या प्रयोजनाचं आरक्षण लादण्यात आलं. आता तेच क्षेत्र दलालांच्या मार्फत कमी भावानी खरेदी करण्याचं काम कोण करतंय याचा नीट आपण सगळ्यांनी विचार करा. आज जे कोणी इथलं प्रतिनिधित्व करतात ही लोक आहेत, निगडी यमुना नगर येथील प्राधिकरणाकडनं अधिकृत खरेदी करण्यात आलेली घरं, बंगले हे रेड झोनमध्ये समाविष्ट करण्यात आले. तळवडे, चिखली, भोसरी, दिघी या ठिकाणी रेड झोन कायम करण्यात आलेले. अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी मित्रांनो चाललेल्या आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की हे जे काही मी तुम्हाला सांगतोय हे मी विथ प्रूफ पुराव्यासहित तिथं सांगतोय. माझी आपल्याला विनंती आहे, मी या पिंपरी चिंचवडमध्ये जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार न करता विकासाच्या अनेक गोष्टी केल्या, कार्यकर्त्यांची एक फळी चांगली घडवली, निर्माण केली. त्याच्यामध्ये काहींना विधान परिषदेवर पण मी संधी दिली, काहींची नाराजी पत्करून त्याच्यामध्ये मी काहींना स्थायी समितीचं चेअरमन केलं. कितीतरी अशा प्रकारची नावं मला तुम्हाला त्या ठिकाणी सांगता येतील. मी कधीच या शहराचा विकास करताना व्यक्तिगत हेतू ठेवला नाही. आपल्या काळात विकास कामांचा झपाटा आणि दर्जा कसा असायचा तुम्ही मित्रांनो आठवा. माझ्या काळामध्ये आम्ही सगळे बघायचो, त्यावेळेस डिवायडर मधली झाडं जिवंत असायची, त्याला पाणी टाकलेलं असायचं. आता डिवायडरच्या झाडाची काय अवस्था, तिथली मुरुम कुणी काढत नाही, पाणी कुणी टाकत नाही, कुणी बघत नाही. त्यांचं एकमेव लक्ष कुठं काय भ्रष्टाचार करून पैसे कमवता येतील, एवढा एकतर्फी कार्यक्रम चाललेला आहे. कुठेही अशा पद्धतीनं हे काम चांगल्या पद्धतीनं झालं. आता मेट्रोला पण तुम्हाला माहिती आहे, आता अण्णा इथं बसलाय, इथनं मला वाटतं चिंचवडवरून ना रे, पिंपरी नाही, तिथून निगडीपर्यंत 3 स्टेशन होते.
चौथं केलं.
यांनी मला सांगितलं दादा अजून एक स्टेशन पाहिजे, आम्ही केलं ना. मी नेहमी म्हणतो आम्ही कामाची माणसं आहे, आम्ही बिनकामाची माणसं नाही. आमच्यावर आरोप झाले, बिनबुडाचे झाले, आम्ही त्यावेळेस निरसन करायला कमी पडलो आणि त्याचा फटका आम्हाला बसला. परंतु आज धडधाकट दिवसा डावळ्या लुटारूंची टोळी इथं निर्माण झालेली आणि मी हे सगळं आकडेवारीनं तुम्हाला सिद्ध करून दाखवलेलं आहे. उलट आपलं उत्पन्न दरवर्षी वाढतं, कारण इमारती होत आहेत. तुम्ही बघा सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या इथं असणारे टॉवर आणि आता झालेल्या सोसायट्या ह्या बघितल्या तर पत्रकार मित्रांनो, काही काही सोसायट्या 2,500-2,500 लोक तिथं राहतात, त्यांचा टॅक्स येतो आम्हाला. मी आज तुम्हाला हे सगळ्या गोष्टी सांगतो, परंतु 2-3 दिवसांनी पुन्हा पत्रकार परिषद घेऊन आम्ही याच्यावर काय उपाय करणार तेही सांगणार आहे. मी नुसती टीका करणारा नाही, मी माझ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आज ह्याचं आपल्या महानगरपालिकेचं वजवाटोळं करण्याचं काम यांनी चालवलेलं आहे. परंतु ते पुन्हा आपल्याला पूर्ववत करण्याच्या करता काय आमचा कार्यक्रम आहे तो पण मी तुम्हाला पुढच्या प्रेसला सांगणार आहे. पर्यावरणाचं तर मित्रांनो यांना काडीचं घेणं देणं नाहीये. मला तुम्ही सांगा, आमच्या काळात आम्ही वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन याला प्राधान्य द्यायचो. मी कित्येकदा ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विचारा, गाडीत जाताना झाडं चुकलेली असेल तर मी आयुक्ताला फोन करायचो, काय चाललंय. शेवटी आपण आपलं स्वतःच म्हणून जे काही आपलेपणाने काम करतो तसं काम प्रदूषणावर उपाययोजना करण्यासाठी कुणी प्रयत्न करतंय का? आज नदीचं काय प्रदूषण चाललेलं आहे, आज नदीमध्ये कसा राडारोडा टाकला जातोय, महानगरपालिकेच्या आरोग्य सेवेचा कसा बोजवारा उडालेला आहे, ज्या पद्धतीनं करवाढ केली त्या पद्धतीनं सुविधा दिल्यात का नाही दिल्यात, शहराच्या विकासावर समोरासमोर येऊन चर्चा करण्याचं माझं आव्हान आहे. किंवा शहराचा विकास मी केला नाही, त्यात माझं योगदान नाही, ही हिंमत असेल तर त्यांनी समोर येऊन त्या ठिकाणी सांगावं. या शहराला आम्ही जीव लावला, या विभागाचा प्रतिनिधी या नात्याने खासदार म्हणून मी राजकारणाला सुरुवात केली. मी काही महिने होतो, 6 महिने होतो, पण तरी देखील त्याच्यानंतर सतत माझ्या राज्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना पिंपरी चिंचवडला कसं आपल्याला झुकतं माप देता येईल हा प्रयत्न केला. या शहरातील विकासकांनी एक माझी ओळख कामाचा माणूस म्हणून केलेली आहे. अशा पद्धतीनं पण आपण पाहू शकता. कधी माझ्या कारकिर्दीमध्ये म्हणजे आमच्या 25 वर्षाच्या, माझ्या म्हणजे आमच्या राष्ट्रवादीच्या किंवा काँग्रेसच्या त्या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जर तुम्ही पत्रकार मित्रांनी पण आम्हाला सांगितलं की दादा इथं कुठंतरी गडबड होते, तर आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांना बोलवायचो, हे असं चालणार नाही. आम्ही आमच्या आयुक्तांना बोलवायचो, त्यांनाही त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सांगायचो, कारण हे शहर आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी होतं. या गोष्टी पण आपण या निमित्तानं ध्यानामध्ये घेतल्या पाहिजेत, अशी माझी आपल्या सर्व पत्रकार मित्रांना विनंती आहे. आम्ही नवीन चेहऱ्यांना संधी दिली, काही अनुभवी लोकांना संधी दिली आहे. आम्ही त्याच्यामध्ये आता प्रचाराची यंत्रणा सगळ्या काही गोष्टी सिस्टमॅटिक पद्धतीनं राबवणार आहेत. आम्हाला कुठेही आचारसंहितेचा भंग करायचा नाही. मित्रांनो, एक माझी बहीण सकाळी मला भेटायला आली होती, ते म्हणले दादा एका प्रभागात एका मुलाचा अर्ज होता, अक्षरशः सिनेस्टाईलनी त्याचा पाठलाग केला, त्याला पकडला, त्याला काही लोकांनी गाडीत घातला आणि उमेदवारी अर्ज मागे घेतला. म्हणजे ही आपल्याला कायदा सुव्यवस्थेच्याही बद्दल त्या ठिकाणी मोठं काम करावं लागणार आहे. जर राजकीय वरदहस्त असला तर कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी अडचणीत येते. ही पण गोष्ट तुम्ही बघा, 25 वर्षात गाड्या फोडणं म्हणजे आमच्या काळात तसं होत नव्हतं. आता गाड्या फोडणं, ते काय कोयता गँग, ते काय स्कूटर जाळणं, अशी दहशत निर्माण करणारे काही लोक निर्माण, लोक नाही मुलं, की ते असतात 18 वर्षाच्या आतले आणि त्यांच्यावर काही गुन्हे म्हणजे कलम लावायचे म्हटलं तरी अडचणी येतात कायद्याच्या. अशा पद्धतीनं माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं, माझी आपल्याला सगळ्यांना हेही सांगणं, मी राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही माध्यमातून नव्या आणि चांगल्या चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. महिलांची सुरक्षा अतिशय गंभीर असा महत्वाचा विषय आहे. शहराच्या वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न आहे. आम्ही एवढे प्रशस्त रस्ते त्या काळामध्ये बनवले, त्यामुळे एका ठिकाणून दुसरीकडे जाताना 10 मिनिटं लागत होती, आता एक एक तास लागतो. शहरातील वाहतूक व्यवस्था पूर्ववत करण्यासाठी आम्ही काही नवीन उपाययोजना केल्या पाहिजेत, त्या पण मी तुम्हाला पुढच्या वेळेस सांगेन. आम्हाला ना भय ना भ्रष्टाचार म्हणून सत्तेत आलेल्या स्थानिक लोकांनी शहरात संपूर्ण निधीचं आणि महानगरपालिकेत भ्रष्टाचाराचं वातावरण तयार केलेलं आहे. शहरातील अल्पसंख्याक उमेदवाराला दमदाटी, पैशाचा आमिष दाखवून त्यामध्ये प्रकार या ठिकाणी सुरू आहे, अशाही बातम्या येत आहेत. लोकशाही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. जनतेने नोंद घेऊन अशा प्रवृत्तीच्या लोकांना खड्यासारखं बाजूला केलं पाहिजे. पवना नदी, इंद्रायणी नदी, मुळा नदी या तीन प्रमुख नद्यांच्या मध्ये आपली ही उद्योगनगरी वसलेली आहे. त्या नद्यांचा जाणाऱ्या सांडपाण्याचा कोणतीही प्रक्रिया न करता डायरेक्ट नदीपात्रात सोडतात. त्या न केल्यामुळं ते त्याच्यावर सिवरेज ट्रीटमेंट प्लांटमध्ये ट्रीटमेंट न केल्यामुळं कामाचे पैसे उकळले जातात, काही अधिकारी दबावाला आमिषाला बळी पडतात. अशा दुर्दैवी घटना इथं चाललेल्या आहेत. जॅकवेलच्या कामात भ्रष्टाचार, उदळवाडीच्या कारवाईत लघुउद्योजक उद्ध्वस्त झालेला आहे. कित्येक लघुउद्योग मी पण सुधारणा केल्या, पण आम्ही कुणाला वाऱ्यावर सोडलं नाही, त्यांची पर्यायी व्यवस्था केली. आज इथं आपल्याला काही ठिकाणी हॉकर झोन करावे लागतील, ते मी पुढच्या वेळेस सांगेन. प्राणी संग्रहालयात ठेकेदारांच्या तिजोऱ्या भरल्या जातात. स्मार्ट सिटी घोटाळ्यामध्ये देखील गडबडी आहे. सफाई कामगारांच्या कामात मोठा घोटाळा, त्याच्यामध्ये Guruji infrastructure, AG enviro infra project या दोन ठेकेदारांच्या विरोधात 23 जुलै 2021 ला तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. कचऱ्यामध्ये देखील भ्रष्टाचार चाललाय. शहरात दक्षिण आणि उत्तरेत असे दोन भाग करून बायो मायनिंग या गोंडस नावाखाली 45 कोटी 92 लाख रुपये त्या कामात भ्रष्टाचाराचं पुरण बनवलेलं आहे. मोबाईल टॉवर घोटाळा, टॉवर अधिकृत करण्यासाठी महानगरपालिकेच्या बांधकाम परवाना विभाग आणि कर संकलन विभागाशी संगमन करून पैसे लाटले जातात. कुत्र्याचं नसबंदीचं सांगितलं, अर्बन सीटचं सांगितलं, त्याच्यामध्ये 1.25 किलोमीटर रस्त्यासाठी पत्रकार मित्रांनो खर्च किती असावा? 81 कोटी. 1.25 किलोमीटरचा रस्ता 81 कोटीचा खर्च.
काय चाललंय म्हणजे फार लुबाडणूक, अशी लुबाडणूक कधी कुठे बघितली नव्हती. टेटको रस्त्यावर मुळा नदी सुधार कार्यक्रम 300 कोटीचा, स्वच्छतेच्या निमित्त, पण शहर तुम्हाला स्वच्छ दिसतं का? धूळ आणि कचरा त्या ठिकाणी दिसतो. पालिकेच्या कारभारात पारदर्शकतेचा पूर्णपणे अभाव आहे. राज्यातील कोणाचाही वचक राहिलेला नाहीये. त्यामुळे शहरामध्ये लुटारू गँग तयार झालेली आहे आणि या भ्रष्टाचारी राक्षसाचं दहन करण्यासाठी आम्ही हे सगळ्या निवडणुकीच्या मैदानात उतरलेलो आहे. आणि थांब ना बाबा, जरा कळकळ जरा, त्यामध्ये निवडणुकीच्या मैदानात आम्ही उतरलोय. जनतेने माझे या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सर्व स्तरातल्या जनतेला आव्हान आहे, तरुण वर्गाला, मध्यमवर्गीयांना, वडीलधाऱ्यांना, सर्व क्षेत्रातल्या, की तुम्ही आम्हाला साथ द्या. आज मी या निमित्तानं ही खरी तर पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनं माझी पुढची प्रचाराची पण सगळी लाईन तशा पद्धतीनं राहणार आहे. माझं तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांनो माहिती आहे की या शहरावर माझं मनापासून प्रेम आहे, या शहराबद्दल मला आत्मीयता आहे, या शहराची काळजी मला मनापासून घ्यावीशी वाटते. आता लोक येतील जातील, पण शेवटी हे शहर आपल्याला सगळ्यांना सांभाळायचंय आणि त्याच्यात 92 ते 2017 तुम्ही जशी साथ दिली, त्याच्यात कुठं काही त्रुटी राहिल्या असतील तर ते मी दुरुस्त करेन. कारण माझ्या सुरुवातीच्या काळात या शहराने मी त्यावेळेस कुठलंही काम न करता भरभक्कम पाठिंबा 91ला दिलेला होता. मी पाहिलेले स्वप्न या शहरातील मी प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे या शहराला देश पातळीवर एक नवी ओळख आपण निर्माण करून दिलेली आहे. पण अलीकडच्या काळात तिथं जर बघितलं तर ते बघवत नाही पत्रकार मित्रांनो. कर्ज काढून सण साजरा केला जातोय इथल्या पुढाऱ्यांनी, जसं ऋण काढून सण साजरा करू नये असे जुनी लोक आम्हाला सांगायची. शहरापेक्षा स्वतःला आणि स्वतःच्या परिवाराला मोठं होण्याची एवढी राक्षसी भूक या शहराची परिस्थिती बिघडवलेली आहे. मला हे बघवत नाही, म्हणून मी आमच्या वेगवेगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा त्याच्यामध्ये जीव तोडतो हे मी मनापासून आपल्याला सांगतो. मी तुम्हालाही पत्रकार मित्रांना सांगेन, आम्ही आमच्या 25 वर्षात काय केलं आणि यांनी यांच्या 9 वर्षात आशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका कशी कर्जाच्या खाईत लोटली हे आपण सगळ्यांनी पाहावं आणि प्रत्येकाने आपल्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मतदान त्या ठिकाणी करावं असं आवाहन मी या निमित्तानं करतो. विचार एकाने विचार एकाने
सुप्रिया तानपुरे आणि रवी डांगे. आणि तुम्ही आताच विधान केले की एकाचा अर्ज होता, त्याच्या आईने तुम्हाला सांगितले की त्यांना माघार घ्यायला लावली. या दोन मतांना
नाही, आईने नाही सांगितलं. एक माझी लाडकी बहीण आलेली होती, त्यांनी सांगितलं.
या दोन पैकी एक होते.
नाही, याच्या संदर्भामध्ये मी ते कोण होते काय होते ते विचारपूस केली नाही, परंतु असले प्रकार या शहरामध्ये झालेले आहेत. आमच्याही काळामध्ये मी माग काही बिनविरोध निवडणुका त्या ठिकाणी झालेल्या तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे, पण लोकशाही पद्धतीनं ते झाल्या, संविधानाच्या माध्यमातून झाल्या, घटनेनी जे घालून गेलेली शिस्त आहे त्यांनी झाल्या, तर आमचा काही विरोध असायचं कारण
आपल्या उमेदवारांनी माघार का घेतली?
अहो, त्यामध्ये काही उमेदवार त्या बाबतीमध्ये त्यांची इतकी दहशत आहे की तिथं उभं राहायला देखील काही जण तयार होईना. ही वस्तुस्थिती आहे, हे मी मान्य करतो, ही वस्तुस्थिती आहे,
दादा, मग तसे प्रश्न.
त्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये देखील तुमचे उमेदवार पळवले गेले. मुलं सांगितलं देखील त्या ठिकाणी मागे घ्यायला सांगत आहे. स्वतः अजित पवारांनी सांगितलं होतं की दहशत सुरू आहे.
बरोबर. मी तेच सांगतोय ना, ही दहशत कमी करण्याकरता हे कुणाच्या हातात आहे? लोकशाहीमध्ये हे नागरिकांच्या हातात आहे. नागरिकांनी मनात आणलं आणि या शहराला पुन्हा कर्ज बाजारातनं बाहेर, कर्जबाजारी महानगरपालिका केली, ती पूर्वपदावर आम्ही मागं आणली होती. कामं केली आम्ही, 25 वर्ष कामं केली. पत्रकार मित्रांनो, एकही जण असं म्हणू शकणार नाही की अजित पवारांच्या त्या कारकिर्दीमध्ये कामं झाली नाही. कामं केली, वृक्षारोपण झालं, ग्रीनरी झाली, सगळ्या काही गोष्टी झाल्या, पण त्यावेळेस आम्ही कर्ज काढलेलं नव्हतं. उलट ठेवी वाढवत वाढवत केंद्राचा पैसा, राज्याचा पैसा, वेगवेगळ्या योजनांचा पैसा आणि त्याला जोड आपल्या महानगरपालिकेची, असं करून आम्ही ते केलं.
दहशत वाढली, पण तुमची दहशत कशी कमी झाली आणि भोसलेच्या आमदाराची दहशत कशी वाढली?
यामध्ये आमच्या हातामध्ये महानगरपालिकेची सूत्र गेले 9 वर्ष नाहीये, त्यामुळं तिथं दहशत वाढली. हे साधं सरळ गणित आहे.
दादा, मुरलीधर मोहोळ म्हणतात की दहशत जे काय आता इथं पुढे वाढणार आहे ती दादामुळे वाढणार आहे, अशा उमेदवार पुण्यामध्ये दिले.
या संदर्भात मी पुण्याच्या प्रेसमध्ये बोलणार आहे, त्याबद्दल मला एवढंच सांगायचं आहे, कारण माझ्या एका सहकाऱ्यांनी सांगितलं एका व्यक्तीला परदेशात जायला कुणी मदत केली, जरा डोकं खाजवा आठवा. पुण्यामध्ये एक व्यक्ती परदेशामध्ये पळून गेला, गेला की नाही? त्याला पासपोर्ट कुणी दिला, कसा गेला, काय गेला, याचा जरा नीटपणे चौकशी करा. आणि त्यांनी पण वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये कुणाकुणाला उमेदवारी दिलेली आहे गेल्या 15-20 वर्षात, ह्याचाही रेकॉर्ड काढा.
मी त्या संदर्भात माझी फक्त इथं युती NCP म्हणजे तुतारी आणि घड्याळ नाही, त्याच्यामध्ये आम्ही RPI Sachin Kharat गट म्हणजे RPI Republican Party of India त्यांनी पण पुण्यात आणि पिंपरी चिंचवड माझे पत्र आहे. काल विजय स्तंभाला दर्शन करण्याच्या करता, अभिवादन करण्याच्या करता मी गेलो. आपलं 1 जानेवारीला आपण जमतो ना, तिथंही सचिन माझ्या बरोबर होता. त्याच्या संदर्भात काही जागा आम्ही मित्र म्हणजे त्यांना सोडल्या. आता त्यांना जागा सोडल्यानंतर त्यांनी कुणाला उमेदवारी द्यावी हा त्यांचा अधिकार आहे. आता इथं People's Republican Party Maharashtra Pradesh Sambhajirao Ranganath Gaikwad, Jogendra Kawade साहेबांचे, त्यांनी पण आम्हाला पाठिंबा दिला, असा अनेक लोकांनी दिलेला आहे. त्याच्यामुळं त्यांना तिथं उमेदवार जे वाटून येतील तिथं त्यांनी कुणाला द्यावीत हा त्यांचा अधिकार आहे. आणि मी मगाशी जे सांगितलं, हो का हे व्हाईटनर लावलेलं, मी जर मगाशी म्हणत होतो ना, हे जे एक प्रकार आहे तो का व्हाईटनर लावलेलं, हे माहितीच्या अधिकारात आपण माहिती काढली, हो का व्हाईटनर लावलेलं, हो का व्हाईटनर लावलेलं, भयानक चाललंय, भयानक.
दादा, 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 तुमच्या पक्षाने दिले.
यामध्ये आमच्या हातात सूत्र आल्यानंतर त्याची चौकशी रितसर, कुठलीही पार्सलिटी न करता त्या व्यवस्थितपणे जे काही नियम करून दिले त्या नियमाने आम्ही करू. पण त्याकरता जनतेचे आशीर्वाद आम्हाला पाहिजे, त्याकरता घड्याळ आणि तुतारी याला यांनी साथ दिली पाहिजे.
दादा, दादा, आपल्या या पक्षाचा उमेदवार, दादा,
दादा, मुरलीधर मोहोळ म्हणतात की तुम्हाला ते स्वप्न आहे तुमचं गुन्हेगारी मुक्त करण्याचं, असे उमेदवार त्यानंतर गुन्हेगारी मुक्त शहर किंवा जिल्हा कसा होईल?
मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मला किती वर्ष ओळखता? 35 वर्ष ओळखता, 35 वर्ष ओळखता ना? मी कधी या गोष्टीचं समर्थन केलं? कधी केलं? आणि आता मी तुम्हाला कुठल्या कुठल्या मी 3 संपलं की अजून माझ्याकडे यादी आली नाही. मला खरं थोडी उशिरा प्रेस, मी पुण्याला प्रेस देणार आहे, त्याच्यामध्ये दाखवेल ना, राष्ट्रवादी तुतारीचे उमेदवार कुठले, राष्ट्रवादी घड्याळचे उमेदवार कुठले आणि सचिन खरातांनी दिलेले उमेदवार कुठले ते मी दाखवेल ना.
दादा, प्रभाग क्रमांक 9 दोन्ही पक्षाच्या वतीने उमेदवार देण्यात आलेले आहेत.
सिद्धार्थ बनसोडे यांच्यावर पण आरोप होत आहेत.
काय
काँग्रेसच्या उमेदवारांनी आरोप केले सिद्धार्थ बनसोडे यांच्यावरती दोन बापमर्डरचे गुन्हे आहेत.
काय बर, उद्याच्याला गुन्हा कुणावर झाला तर गुन्हा सिद्ध व्हायच्या आधीच तो दोषी असतो का हो? असतो? तुम्हाला माहितीये माझ्यावर 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला, झाला ना? ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांच्या बरोबर मी सरकारमध्ये आहे का? आहे ना?
दादा, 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 तुम्ही
अरे एकाने बोला ना, माझ्या हात जोडून विनंती.
महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा स्टँडिंग चेअरमन पैसे पकडलं, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, तरच भाजपचे उमेदवार होते.
नाही नाही, हे तुम्ही बघायचं. मी काय बोलणार आहे? मी बोललो की तुम्ही म्हणाल हा हे असंच करणार. तुम्हाला सगळे उमेदवार डोळ्यासमोर आहेत, कुणी काय केलं. आता ज्या माझ्या लाडक्या भगिनीला मी महापौर केलं होतं तिनंच तिकडे तिकीट घेतलं, तिच्यावरच आरोप झाले की हिनं ते बा पांडुरंगाच्या मूर्त्यांमध्ये गडबड केली. आता काय करायचं?
दादा, भाजपने या ठिकाणी भ्रष्टाचार केला तर तुम्ही सगळं वाचून दाखवलेलं आहे, किती भ्रष्टाचार झाला आहे.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकालामध्ये जो भ्रष्टाचार झाला दादा,
उद्या तुम्ही राज्यात सत्तेत एकत्र आहात, उद्याही तुम्ही सत्तेच्या ठिकाणी आल्यानंतर जे भ्रष्टाचार सगळे प्रकरण जे असतील भाजपची तुम्ही सत्तेत तुम्ही एकत्र राहणार आहेत ना, जनतेने कौल द्यायचं कोणाला?
अहो तुम्ही एक मिनिट थांबा ना. मागं 15 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र सरकारमध्ये होते. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही राष्ट्रवादीच्या ताब्यात होती. त्यावेळेस मी काम करून दाखवलं की नाही? काम करताना ही संस्था वेगळी आहे, ही संस्था वेगळी आहे.
ज्यांच्यावर तुम्ही आरोप करता ते तुम्ही एकत्रच आहेत ना,
अरे बाबा, स्थानिक स्वराज्य संस्था आहे ना, त्या संस्थेमध्ये काम करणारे इथले लोक वेगळी आहेत.
है ना?
तिथं आम्ही ज्यांच्याबरोबर काम करतोय ती लोक वेगळी आहेत. समजून घे, समजून उमजून घे.
कारवाई का नाही केली? कारवाई का नाही केली? पालकमंत्री अनेक गंभीर आरोप केले भ्रष्टाचार.
अहो त्याच्यामध्ये सांगितलं ना की महानगरपालिकेची सूत्र जर पुन्हा मागच्यासारखी आमच्या हातात दिली तर आम्ही या सगळ्या गोष्टी, मग मी पुढच्या प्रेसला हे सगळं तुम्हाला काय करणार, मी आज काय सांगितलं, काय घडतंय गेल्या 9 वर्षात, काय घडलंय आणि काय घडतंय आणि कसं कर्ज वाढलंय आणि कशा ठेवी नष्ट झाल्या आणि कशी बिलं देणं बाकी आहे स्थापत्याची आणि त्या सगळ्यांची, हे मी दाखवलं.
पण दादा, 12 दिवस कमी पडेल वाटत नाही, 12 दिवस फक्त नाही निवडणुकीला.
हो का? तुम्ही साथ दिली ना, 12 तास पण मला जास्त झाले. त्यामध्ये मी ते जे भाषण तळवलेलं आणि चिखलेला केलं त्याला लाईक्स किती आले? 4,60,000 लाईक्स आले.
मीडियामुळे.
नाही कशामुळं का असेना. पूर्वी काय व्हायचं, पूर्वीची गोष्ट वेगळी, आता electronic media, print media, Instagram, Twitter, Facebook या सगळ्या गोष्टी इतक्या ऍक्टिव्हपणे काम करतात. मीच आश्चर्यचकित झालो ते 4,60,000 लाईक्स मिळाल्यानंतर. म्हणजे लोक बरेच जण आता सभेला न जातात. आता ही पत्रकार परिषद पूर्ण राज्यात गेली ना, लाईव्ह तुम्ही दाखवताय. माझं काम कित्येक करोड लोकांना तुम्ही दाखवले.
दादा, इथे 128 उमेदवार आहेत.
हा,
भाजपमध्ये 128 उमेदवार आहेत. भाजपमध्ये काय 125 जागा जिंकणार आहोत असा नारा देखील दिलाय.
ती तीन तरी कशाने ठेवायच्या, ते घेऊन घ्या, त्या पण घेऊन टाकू.
आता प्रभाग क्रमांक 19 मध्ये पिंपरी चिंचवड शहर विकास आघाडी म्हणून एक आघाडी आली आहे.
प्रभाग क्रमांक
19 मध्ये पिंपरी चिंचवड शहर विकास आघाडी नावाची एक 4 उमेदवार आहेत, त्यांना भाजपच्या पडेल म्हणजे स्थानिक नेत्यांचा पाठिंबा, छुपा पाठिंबा आहे अशी चर्चा चालू आहे. यावर आपलं काय मत आहे?
मी त्याची माहिती घेतो. मी जेवढे काही उमेदवार आमचे आपल्या तुतारी, घड्याळ आणि आमचा सचिन आणि हे बाकीचे आम्ही पाठीमध्ये ना त्यांचे उभे केलेले आहेत, त्यामध्ये मी इमाने इतबारे मी कधी माझ्या राजकीय जीवनामध्ये, इथं तर जुनेही काही पत्रकार काही आहेत, मी कधी फिक्सिंग केलं नाही, मॅच फिक्सिंग. मी प्रत्येकाला मी त्यांची कामं केली असती. काही लोक विरोधी पक्षांची निवडून आल्यानंतर कधी कधी तर 78 पैकी 70 आमचे असायचे, 8 विरोधी असायचे. पण मी त्यावेळेस महापौर स्टँडिंगला सांगायचो त्यांनाही द्या, कारण तेही शेवटी कुठल्या तरी वॉर्डाचं प्रतिनिधित्व करतात ना. आणि मागेही 25 वर्षात असं एक उदाहरण माझ्याकडे आलं की आम्ही हे काम जाणीवपूर्वक होऊन दिलं नाही. शेवटी तुम्ही एकदा तिथं 5 वर्ष आल्यानंतर तुम्ही सगळ्या महानगरपालिकेचे लोकप्रतिनिधी असता, म्हणजे प्रमुख पदाधिकारी, स्टँडिंग कमिटी चेअरमन, महापौर, उपमहापौर, सभागृह नेता.
दादा, तुम्ही असं म्हणता नगरसेवक याच्या आधी फिक्सिंग कुठे केली नाही? ते 15-16 नगरसेवक भाजपमध्ये गेलेले, काय त्याच्या परिणाम काय उमटतील काय?
काय नाही, त्यांना ज्यावेळेस मी नगरसेवक केलं त्या आधी नगरसेवक नव्हते ना, कोरीच पार्टी होती ना. तसं आता त्यांच्या जागी नवीन लोकांना करायचं, फक्त जनतेने आशीर्वाद दिले पाहिजे, बटणं दाबली पाहिजे.
खासदार पारनेरच्या मुलाच्या समोरचा जो अर्ज आहे राष्ट्रवादीचा, खासदार पारनेरचा मुलगा याच्या समोरचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज आहे तो मागे घेण्यात आलाय.
काय
नक्की काय घडले?
नाही, त्याच्यामध्ये ते सांगायचं राहिलं. माझं अजित गावडेंचा मला निरोप आला की त्या 4च्या प्रभागामध्ये 2 जागा राष्ट्रवादीच्या, 2 जागा शिवसेनेच्या, म्हणजे धनुष्यबाणाच्या. आम्ही शिवसेनेबरोबर पण चर्चा केली, परंतु बाकीच्या ठिकाणी आमची ऍडजस्टमेंट झाली नाही. पुण्यामध्ये पण आम्ही चर्चा केली. आम्ही तुम्ही बघितलं होतं, ते माझ्याकडे आले होते काही त्यांचे प्रतिनिधी. इथं मात्र आम्ही आमच्या दोघांच्या अंडरस्टँडिंगनी 2 त्यांचे 2 आमचे केले.
तुम्ही आता ही 35 वार्ड नंबर 35 मध्ये अशीच काही घटना घडलेली आहे. राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवाराने अर्ज मागे घेतलाय.
कुठला 35 म्हणजे पुण्यातलं मी पुण्यात सांगतो ना, मी पिंपरी चिंचवड करता खास आलोय, ते तिथं गेल्यावर सांगतो.
पुण्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये शहरामध्ये पळवापळवी चालू आहे.
हा
हे अशी दहशत माजून राष्ट्रवादीचं खच्चीकरण केलं जाते का?
हो का, शेवटी कोणी कुणाचं खच्चीकरण करू शकत नाही, पण ह्याच्यातनं जनता जनार्दन फार बारकाईने बघत असते. तुम्ही बघितलं मागच्या काळामध्ये, मला आठवतंय तेव्हा मी हायस्कूलला होतो, 75ची इमर्जन्सी आली. इमर्जन्सीमध्ये बोलणं पत्रकारांना पण अवघड झालं होतं, बरोबर आहे? सगळे चिडीचूप, काहींना तर जेलमध्ये टाकून दिलेलं होतं, टाकलं होतं की नव्हतं? पण नंतर 75च्या नंतर 77ला निवडणुका आल्या आणि जयप्रकाश नारायण यांनी एक उठाव केला. अहो, कित्येकदा त्यावेळेस जनता पक्षाचे मध्ये का जनता दल असं काहीतरी होतं, त्यांचे उमेदवार काउंटिंगला गेले नाही की आपलं काय खरं नाही म्हणून, आणि ते सगळे निवडून आले. आपल्या देशातली जनता, आपल्या मतदार हा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळे त्यांना जो मताचा अधिकार मिळालेला आहे, त्यांना जर असं हे काही चुकीचं चाललेलं दिसलं आणि ते त्यांना पटवून देण्याच्या करता समोरचे लोक यशस्वी झाले तर जनता मिमी मांडणाऱ्यांना डोक्यावर पण घेते आणि मिमी मांडणाऱ्यांना खाली पण फेकून देते. हा इतिहास आहे की नाही? आहे ना.